Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
पूर्व हवेली तालुक्यातील टिळेकरवाडी, खामगाव टेक, भवरापूर, बिवरी, सहजपूर या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात डाळिंब फळांचं उत्पादन घेण्यात येतं. पावसाळी हवामान आणि आर्द्रता यामुळे डाळिंब या पिकावर मोठ्या प्रमाणात तेलकट रोग आणि डांबऱ्या रोग पसरलाय आणि गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सतत रिमझिम पावसामुळे यामध्ये होणाऱ्या नुकसानीत आणखीनच भर पडली आहे. टिळेकरवाडी, खामगाव टेक, भवरापूर, बिवरी या परिसरामध्ये भाजीपाला, टोमॅटो, फ्लॉवर, वांगी ही पिके मोठ्या प्रमाणात असून सतत होणाऱ्या पावसामुळे अगणित नुकसान झालंय. प्रमोद बबन टिळेकर यांची डाळिंबाची बाग मुळामुठा नदीच्या किनारी ओढ्यालगत असल्यामुळे डाळिंबाची बाग पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. भाजीपाला पिकामधील साठलेलं पाणी लवकरात लवकर काढून द्यावं. पाऊस उघडल्यानंतर योग्य ती फवारणी घ्यावी. कृषी खात्याने योग्य ती माहिती शेतकऱ्यांना द्यावी आणि पावसाच्या पाण्यामुळे बाधित झालेल्या शेतीचा सर्वे करून शेतकऱ्यांना योग्य ती मदत शासनाकडून त्वरित मिळावी अशी मागणी यावेळी टिळेकरवाडी ग्रामपंचायतचे सदस्य डाळिंब उत्पादक गणेश टिळेकर यांनी रॉयल मीडिया न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.